एक महत्त्वाची घडामोड घडली आहे ती महाराष्ट्राच्या राजकारणात आणि त्यात सुद्धा खास करून मुंबईच्या बाबतीमध्ये. प्रकाश आंबेडकर यांनी थेट अशी मागणी केली आहे की उद्धव ठाकरे यांच्या विरोधात अटक वॉरंट काढण्यात यावं. उद्धव ठाकरेंच्या विरोधात अटक वॉरंट काढण्याची मागणी प्रकाश आंबेडकरांनी केली आहे, कारण उद्धव ठाकरे हे भीमा कोरेगाव या चौकशी समितीच्या आयोगाच्या समोर पोहोचलेले नाहीत. उद्धव ठाकरे सातत्यानं भीमा कोरेगाव चौकशी आयोगाच्या समोर गैरहजर राहिले, त्यामुळे प्रकाश आंबेडकर यांच्याकडून ही मागणी करण्यात आली आहे.
आयोगाला कुठलेही डॉक्युमेंट्स महत्त्वाचे वाटतात त्यांना समन्स करण्याचा अधिकार आहे. समन्स बजावून जर ते आले नाहीत तर वॉरंट काढण्याचा अधिकार आहे आणि पोलिसाला डायरेक्शन देण्याचा अधिकार आहे की त्याला उचला आणि माझ्यापुढे घेऊन ये, शिक्षा देण्याचा अधिकार नाही.
या विषयावर अधिक चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी जय पवार जोडले गेले आहेत. जय, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर प्रकाश आंबेडकरांची या मागणीच्या नंतर, प्रकाश आंबेडकरांनी जी मागणी केली आहे त्याच्यानंतर उद्धव गटाच्याकडून काही प्रतिक्रिया आल्या आहेत का?
आपण जर पाहिलं तर मंगळवारी खरं तर भीमा कोरेगावच्या संदर्भातली आयोगापुढे सुनावणी पार पडली आणि या सुनावणीवेळी खरं तर ठाकरेंच्या वतीने कोणताही निवेदन अथवा कागदपत्र हे सादर करण्यात आले नाही. त्यामुळे खरं तर प्रकाश आंबेडकर यांचे वकील ॲडव्होकेट किरण कदम यांनी ही संपूर्ण आयोगाकडे ठाकरेंच्या विरोधात अटक वॉरंट जारी करण्यासंदर्भात अर्ज केला आहे. आयोगाने या अर्जावर अद्यापही निर्णय घेतला नाहीये. मात्र आपण जर पाहिलं तर यापूर्वी सुद्धा कोरे भीमा कोरेगावच्या दंगली संदर्भात शरद पवार
जी बिलकुल जय, ही सगळी माहिती आहे, पण आपल्याला प्रश्न असा होता की ठाकरे गटानं यावर काही प्रतिक्रिया दिली आहे का?
नक्कीच आपण जर पाहिलं तर ठाकरे गटाच्या वतीने यावर अद्यापही प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही आहे. आपण जर पाहिलं तर जवळपास दोन दिवस उलटून गेले आहेत या सर्व सुनावणीला, मात्र अजूनही ठाकरे गटाकडनं कुठलीही प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही. आणि यावरतीच आपण जर पाहिलं तर आता प्रकाश आंबेडकर खरं तर आक्रमक झालेले पाहायला मिळते. त्यांच्या वकिलांकडनं ही संपूर्ण अटक वॉरंट जारी करण्यासंदर्भात मागणी जी आहे ते करण्यात येत आहे. ॲडव्होकेट किरण कदम यांनी खरं तर संपूर्ण मागणी जी आहे ते आयोगाकडे केली आहे.
ठीक आहे,
त्यामुळे आता ठाकरे गटाकडनं उद्या.
धन्यवाद जय, आपण या सगळ्या प्रकरणाकडे बारीक लक्ष ठेवा.